नमस्कार, My Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे व्हेज कटलेट. वरचे कव्हर तर अगदी छान असे क्रंची, भरपूर भाज्या घालून केलेले अतिशय पौष्टिक आणि खमंग असे व्हेज कटलेट. चला रेसिपीला सुरुवात करूया. एका बोलमध्ये तीन बटाटे उकडल्यानंतर किसून घेतले आहेत. हे बटाटे उकडून झाल्यानंतर गरम असतानाच किसून घ्यायचे आहेत. बटाटे फार मऊ उकडून घ्यायचे नाहीत. यामध्ये आता घालायचा आहे पाव कप किसलेला गाजर, पाव कप बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, पाव कपपेक्षा थोडासा कमी बारीक चिरून घेतलेला फ्लॉवर, अगदी बारीक चिरून घेतलेला एक कांदा, अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरते मीठ आणि एक वाटी ब्रेड क्रम्स घेतले आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. यामध्ये आता घालायचं आहे मटार. येथे मी फ्रोझन मटार वापरलेला आहे. आपल्याला जर ओला हिरवा मटार मिळाला तर तो आपण घालू शकता. मटार घातल्यानंतर हे आता पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला हवे असल्यास आपण मटारचे दाणे मिक्सरमध्ये हलकेसे बारीक करून घेतले आणि ते याच्यामध्ये घातले तरी चालणार आहे. मळून घेतलेल्या गोळ्याला आपल्याला आता शेप द्यायचा आहे. प्रथम मी हाताला तेल लावून घेतले. त्यानंतर लिंबा एवढा गोळा घेऊन त्याला मी लोड शेप दिला आहे. आपल्याला हवे असल्यास आपण गोल गरगरीत असा शेपसुद्धा देऊ शकता. हा शेप दिल्याने हे कटलेट्स दिसायला खूप छान दिसतात आणि तळताना अगदी आपल्याला इझी जाते. अशा पद्धतीने मला हवे तेवढे कटलेट्स शेप देऊन मी तयार करून घेतले आहेत. उरलेले सारण फ्रीजमध्ये मी ठेवून देणार आहे. हे सारण दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. दोन दिवसामध्ये आपल्याला हवे तेव्हा कटलेट करून खाऊ शकता. येथे तीन चमचे कॉर्नफ्लोअरची मी स्लरी करून घेतली आहे. या स्लरीमध्ये लोड शेप देऊन घेतलेले हे कटलेट चांगले बुडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये चांगले घोळवून घ्यायचे आहेत. कटलेटला सर्व बाजूने ब्रेड क्रम्स लागले जातील असे पाहायचे आहे. तयार करून घेतलेले सर्व कटलेट्स ब्रेड क्रम्समध्ये चांगले घोळवून घ्यायचे आहेत. गॅसवर तेल तापायला ठेवले आहे आणि तेल चांगले कडकडीत तापले आहे. सुरुवातीला एकच कटलेट मी तळण्यासाठी सोडला आहे. मस्त असा सोनेरी रंगावरचा हा कटलेट खमंग असा येथे तळून झाला आहे. कटलेटची पुढची बॅच आता तळायला सोडूया. येथे दोन कटलेट तेलामध्ये सोडले आहेत. कटलेट तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अगदी हलक्या हाताने हे कटलेट तेलामध्ये फिरवायचे आहे. सर्व बाजूने फिरवत हे कटलेट हळूहळू तळून घ्यायचे आहे.
बघा, कटलेटला हळूहळू सोनेरी कलर यायला लागला आहे. ब्रेड क्रम्समुळे हे कटलेट बाहेरून अतिशय कुरकुरीत आणि छान लागतात. हे कटलेट तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. आपल्या घरी आयत्या वेळेला पाहुणे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा ही डिश तुम्ही बनवू शकता. अतिशय पटकन होणारी. एकदा बटाटे उकडून ठेवले की त्यानंतर पटकन हे कटलेट आपल्याला तयार करता येतात. कटलेट्स आता तळून झाले आहेत आणि त्याला छान सोनेरी रंग आला आहे. हे कटलेट्स आता आपण काढून घेऊ. टोमॅटो सॉसबरोबर हे गरम गरम कटलेट्स अतिशय छान लागतात. टिफिनमध्ये दिल्यानंतर शेवटपर्यंत याचा कुरकुरीतपणा टिकून राहतो. हे कटलेट्स प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि शेवटपर्यंत प्रवासामध्ये हे अगदी कुरकुरीत आणि क्रंची राहतात. एकदा खाल्ल्यानंतर परत परत खावीशी वाटणारी ही डिश तुम्हीही एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा. आपले काही कॉमेंट्स असतील तर तेही मला कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.